रोडवेज
अरे
सनील असतो त्याचा शर्तीचा आहे तो. शर्तीचा आहे.
नाही, माझा नाही.
तुझा नाही,
चल.
चल चल चल, हात तर मिळव.
तुला दगदग नको.
तसं नाही, मी म्हणते हे लोक तुम्ही ही बघायला जात आहेत आणि तू इथे राहतायस.
अरे शेरला हात मिळव.
आधी पण. तर आता आम्ही घरी पोचलेलो आहोत आणि आता उद्या आमची रायगडची ट्रिप आहे. आज आम्ही खूप ट्रिप मारली, एकसाथ खूप ठिकाण गेले आणि आम्ही जरी 2 दिवसासाठी आलो तरी पसारा बघायचा का आमचा किती आहे. बघू शकता जसं काय गावाला राहायला आले. आणि आता सर्व इथं रिलॅक्स बसलेत. मम्मी
मला तर झोप येते.
इथे, दादा आणि सुमित व्यायाम प्रकार. गावाला आलो आणि उद्या निघणार आहोत.
त्याची ओढणी आणली का नाही? गाडीतच आहे.
गाडीतच असेल. आणि आता मी आई दाखवता. आई ही माझी आई. कशी आहेत आई? ब्लॉग बनवते मी
कशाला तू आता
असं आज बघ का पोली आणि बनवले मस्त. ही पोली माहिती असेल हिला, जास्त यूज गेलेलं नाही. आई माझी पोळी बनवत आहे. सुंदर दिसतेस बा.
आंघोळ करतेस ना तू?
हो, पाणी गरम झालं काय?
जा जा, घे जा. तासला पाहा ना.
हो.
सुमितला पाहा, मग उतरू ही कराय उतरू.
नको कर, होऊ दे आता.
जा, कमी होती तेव्हा कराय. कालवण व्हायचं आहे. मी आपलं काय कालवण वेळ नाही म्हणून म्हणलं करे ठेवून दे.
तर मी आता दूध घेत आहे.
दूध दिलास
दूध बघू शकता. हां, मला घेत आहे आता
मम्मीशला काय
दूध. बघू शकता मस्त गायचा
कशी आहे दूध? सुमित आता.
मस्त आहे, साय याच्यात प्रॉपर. गाईज, तर आता आम्ही झोपत आहे.
मिक्सर आहे. हा मिक्सर.
डायरेक्ट आता ब्लॉग बनत आहे आमचा आणि डायरेक्ट सकाळी उठल्यावर बनेल.
बायको बाईक मिक्सर 100 मग 100 आणि 300 रुपये.
बाय बाय. सगळे कझिन्स असे मस्त एकत्र झोपतात. आईने सर्व गोधड्या धुतलेल्या आणि ते सगळ्या आम्ही आता वापरते हो. बिचारीची मेहनत वाया.
शेती वगैरे झाली बाबा ना, पण पाऊस नव्हता ना व्यवस्थित ह्यावेळी. मग केलं ना तरी पण.
घरात फोटो काढताय, सोडू काय?
हो,
त्या वासाचा घे फोटो हवा तर.
वासराला नाही ना सोडत अजून. गाय
ये ते सोडित नाही.
कुठे ठेवले हो? लय मोठा झाला बाबा नो, केवढूस होता.
हा बघ.
रा घाबरत.
हा
हाय,
जाऊ नको जाऊ. हा हा.
सगळ्यांना सोडता म्हशी बिशी ना?
हम्म हम्म.
मग येतात का वापस? नाही हो,
खळास त्याचा. चल. गुड.
मारत असतो. हम्म.
जा दादू, पाऊस नाही आला तर. हा.
हम्म.
अरे पुढच्या वर्षी बनव.
अरे तुम्ही मेन मेन
तुझ्या बॅगा आहेत वाटतं तिथं.
काय ग, पुढच्या वर्षी बनव चांगलं.
ते पण घ्या बाहेर घ्या तुम्ही.
बाय वाय.
पुढे
कोण नाही ज्ञानेश्वर, कोण नाही ते.
कोण नाही तिकडे?
बाबा हाय.
बाय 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 बाबानो, बाय.
हा.
चला, काय नाही शाळू बरेच दिवस काय बसणं जावं काय यात करा.
रायगड किल्ल्यावर चाललेलं आहे आता. एवढंच आम्ही एवढ्यासाठी थोड्यासाठी चाललेलो रात्री राहायला गावाला आणि आता आम्ही चाललोय.
मला नाही आवडत ती.
बाय बाय, आम्ही वापस येऊ गणपतीमध्ये. Miss home.
तुम्ही दोन बॅग आणले ना गावाला जायची म्हणून.
मग तू का कालीबाग एवढी मोठी आणलेस?
हा काय तुमचा डबल झाला.
ती सगळ्यांचं कपडे होता.
हा या.
मग मी गावाला राहू का मम्मा?
हा हा कमरेला एवढा आणि हा बघ.
राहताय दूध बीध आहे.
हो राहतो, तेच तर.
हा मग रिटर्न ये मग.
हो.
अरे ती कंटेंट म्हणत आहे.
<laughs>
काय? बंद कर मुली बाय.
ठीक आहे, तुम्ही ही वरून टाक, त्या साईडने टाक.
हा
आई राहू
जा.
चला आता चल निघ.
राहू राहू.
हा.
मग आता बॅगा काढू.
मग गणपतीला येशील ना?
हा.
महिला
गणपतीला येशील ना सुट्टी पडली मग
हो.
मग बघ.
तुला मग रायगड येणार नाही.
मग जा आता बघून तिच्या त्यांच्या बरोबर.
इकडं बघ, इकडं बघ, तिचा प्रेम म्हणजे काय सांगू तू.
रायगड आता बघा, तुम्हीच आता बघायला. मग तुला कधी नेशील?
या रिटर्न आणले इथे इंदापूरला सोडून.
मग इंदापूरला आले मग येऊन दे.
मग या या ना.
येऊ दे.
का ते
हो, इंदापूरला आले मग येऊन दे.
हा, एसटीच बस तिथं. ते अगोदर आले ना का एसटीच बस.
अरे नाही, चल मुंबईला, इथं काय आहे?
आता तुम्ही बघायला.
पाचच्या अगोदर आले तर 4:15चं आहे.
इथं कांटाला शिव.
लाईट गेले
4:15ची ST आहे, नाही तर मग वस्तीची.
हो सोडू तुला.
हा चला.
केस वडला
कनेक्ट कर तुझा याला.
तू चार्जर घेतला तुझा?
चैनी माझ्या अडकली केस मम्मा.
चला
चला आहे बाबा, गणपती बाप्पा
बाहुली.
मोरया.
हर हर.
सौरभ बंद कर.
महादेव.
जा अरे ये 10-12 दिवस,
चला बाय, चला आई.
हा, जा. ये
बाय.
4-5 दिवस आहे.
गणपतीला.
हा.
काय कनेक्ट करतेस?
बाय बाय. तुमचाच खरा अरे साईड हो ना, हम ब्लॉग करतोय.
मुंबईला मला येईल 4 दिवस मग.
तुमचाच खरा प्रेम आहे, तुमचाच खरा प्रेम आहे.
चला बाबा, बाय.
4 वाजता गाडीत उतार, 4 वाजता.
चल
4 वाजता उतर गाडीत.
हिची खोटी माया, खोटी माया.
आता आता राहतायस?
बाबा ना, लव you, love you.
हा हो जा.
नाही समजत.
तुमचा खरा प्रेम आहे हो नातवांवर.
हो हो, नाही माझा नाही.
तुझा नाही,
हो चल.
चल
चल चल, हात मिलो.
तुला दगदग नको.
तसं नाही, मी म्हणते हे लोक तुम्ही ही बघायला जात आहेत आणि तू इथे राहतायस.
अरे शेरला हात मिलो.
पण आधी पण तू नको बोललीस ना, कशाला आहे इथं मुंबईला गावाला येते. कालच्या दिवशी आलेली तेव्हा परवाच्या दिवशी बोललीस,
कधी? हो हो जा.
झाला का नाही?
बोललीस ना.
हो हो, कबूलच केली.
आता कबूल कर, कबूल कर.
जा.
चल
चल
चल बाय.
चला बाय.
चला चला.
चला, तुम्ही दोघं सारखी जा. हा माझा बेस आहे.
चल.
याला किती चटणी घाल, मीठ घाल,
कोण?
त्याला ठेवा गावाला.
अगं तू त्यालाच जास्त बोललेस काल मला.
तो असू दे, आणखी बोलाल मला भिणार आहे. जा
ये चल चल, हवा आणते. चला बाबा.
बाबा चला.
जा जा जा.
अरे याला उडवशी नाही.
झालं.
हलवू नको फक्त दादा व्हिडिओ घेताना.
तो बोलतोय माझ्या सेफ्टीसाठी.
हॅलो,
हलवला हलवला.
नाही आले काका, मी आताच निघाले आज.
त्या साईडला बघ, खाली जागा आहे का मागं?
हॅलो,
नाही नाही, नको टाक, जास्त नको टाकू, जास्त नको टाकू.
नाही आताच निघाले, नाही या जमलं, पाऊस पण भरपूर होता ना. हा नाही येणार, नाही उद्या येईन.
येऊ दे इकडे, खाली जागा. मागे घेऊ टंच्या इथे.
फोन चालू झाला.
जाऊ दे, जाऊ दे कुशाल, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे मागे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे,
एसटी कशी पास होईल?
काय बाई, लय अडचण होते.
जाऊ दे, जाऊ दे.
दोन गाड्या अशा मोठ्याला का वाईट लागले. एसटी कशी पास होईल?
हा येऊ दे त्याला पण.
मागं पुढं करतात बिचारे.
जा, मी इथे पकडतो. हा नुसतं हलवता.
त्या दिवशी एका ट्रकवाल्याचा ऑरा मायनस केला एसटीवाल्याने. एसटीवाला असंच थांबला.
उतर जरा साई, उतर सनी.
हा हा हा, येऊ दे, येऊ दे.
आहे मागं जागा. लेफ्टला टाकतोय मी.
हा थोडा बस बस, फिरो फिरो फिरो, बस, जाऊ दे, जाऊ दे, बस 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 बस.
उतरत नाही ना खाली?
हा एवढाच एवढाच, जास्त लाड नाही त्याला पण.
त्याला जाईल ना.
जाईल.
अजून एक खड्ड्यात टाकू.
तो खड्ड्यात जाईल.
अरे ते एसटी आहे ना, एसटी एसटीला असं ही हातगाडी घातला बोलतो ट्रकवाल्याला, हा ट्रकवाल्याला बघताय.
हा
मग शेवटी तो ट्रकवाल्याला मागं किती माहिती काय, 200 मीटर तरी मागं रिव्हर्स मध्ये चालवायला लागले.
रोड जातो.
अरे
सनील हसतो त्याचा.
शर्तीचा आहे तो.
शर्तीचा आहे हाड कुत्रा नाही.
जाते बाहेर.
फोन देस
चले सगळ्या.
उडवल.
बाबू.
बाबू बोलताय त्याला तो.
मस्त होता ना दिसायला. हे हेच खतरनाक वाटत दिसायला.
मला आमचंच बैल आवडतात.
रोडला पावर आहे.
घे लवकर.
ठीक आहे, चालू कर, चालू कर. पळा पळा.
आणि तू काढ.
हलवू नको दादा तू.
नाही मी ते काढतो ते.
ते आमच्या हातात
जाऊ दे तुषार, तुषार
व्हिडिओ देते गप ना जरा.
चढायला तर
ते मी काढतो ते.
जा बाजू बघितल्या एक बी बरोबर नाही. हा चांगला काढतो तुम्ही.
अरे सनेडो विदाऊट एफर्ट काढते ना.
इगो हर्ट व्हायचा, इगो हर्ट व्हायचा बाबा. मी माझे शब्द मागे घेतो. तुम्ही तुमचा बघा, व्हिडिओ नाही आले तरी चालेल.